हाय गाईस, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आज मला बरं वाटत नाही आहे, तब्येत बरी नाही, तर हे दोघं आज होमवर्क करायला पण बसले नाही आहे, तर मी त्यासाठी व्हिडिओ बनवला आहे.
आम्ही बसलाले म्हणजे दुपारी
तर बघा हे दोघं जण. आज काय झालं शाळेमध्ये सांग बरं. आज कोण भेटलं तुला शाळेत? तू म्हणे मला आज माझे मित्र भेटले सगळे.
नाही भेटले.
तू तर म्हणे माझी डिव्हिजन बदलली म्हणे मम्मी.
ही बदललं
हं,
आवाज बदलली रे.
बदलली ना.
का बरं बदलली डिव्हिजन?
आम्ही दुसऱ्या क्लास मध्ये
मस्ती करत असेल म्हणून.
दुसऱ्या क्लासमध्ये मस्ती मग
नाही ना. तेव्हा पहिलेला फर्स्ट मध्ये होते ना क्लासवाले, त्या क्लास मध्ये सगळे परत तिकडे गेले.
हम्म, हम्म, हम्म. हा का? मग तुझे जुने मित्र भेटले का तुला?
मग
काय दिलं तुला आज आणि त्यांनी?
आ
तू तर म्हणे खूप सारे चॉकलेट दिले मला.
खोटं बोल अजून.
तू तर म्हणे आल्याला मला म्हणे मम्मी चॉकलेट. तुला पप्पाला सांगायचं नाही चॉकलेट खातोय, तुला खोकला येतोय म्हणून तू सांगतोय का आता नाही म्हणून? खरं सांगायचं.
अजून खोटं बोल.
नाही, मी डिलीट करून टाकणार आहे व्हिडिओ, पप्पा नाही दाखवणार आहे. फक्त खरं सांगतो, चॉकलेट खाल्ले का शाळेत?
नाही.
खरं सांग.
नाही ना.
बरं ठीक. हे बघा, हा इकडे गेम खेळतोय. याला येड लागलंय आमच्या याला फ्री फायरचं.
पबजीच.
फिर पबजी आहे का फ्री फायर आहे?
पबजी.
हा आरुष,
फ्री फायर.
खरंच का? तुला काय शिकवलं आज शाळेत सांग बरं.
मला का अं, ते व्हॉइस व्हॉइस ते ग्रामरचं व्हॉइस शिकवलं,
हम्म. इकडं पाहून सांग.
बस.
ॲडवर्ब शिकवले, नाऊन शिकवले, ॲडजेक्टिव्ह ॲडजेक्टिव्ह नाऊन नाही, सॉरी, ॲडवर्ब शिकवले.
हा का? अजून अजून
नाही पप्पा सांग बर का.
अजून मॅथ्स ना, मॅथ्सचे मॅथ्सचा five point one practice set घेतला,
हम्म.
सायन्सचा थर्ड लेसन घेतला.
हा ना. हम्म. मग आता क्लासचा होमवर्क नाही करायचा का?
झाला.
कधी केला? इकडं बघ माझ्याकडे.
अगं तू दवाखान्यात गेले तेव्हा. हा ग, खरंच सात
असं का? मला बरं वाटत नाही म्हणून पोराचा अभ्यासाला पण बसले नाही.
नाही केला, नाही केला. मी
सात.
हा, नाही तर माझा टाइम असतो साडेसातला, मी अभ्यासाला बसवते.
घरातच होतो.
म्हणजे मम्मीला बरं नसलं तर अभ्यासाला पण बसायचं नाही, है ना?
मी काय मी घरातच होतो. मी घरात होतो मावशी आणि सांगा.
मावशी कोणती मावशी तुझी?
तू आहे ना.
मी मम्मी मम्मी ना तुझी, आई ना तुझी. मग
ए, शेजारची मावशी.
म्हणजे माझं म्हणणं असं आहे की मम्मीने नाही सांगितलं तर अभ्यास पण बसायचं नाही स्वतःहून. मम्मीने सांगितलं तरच अभ्यासाला बसायचं आहे ना आरुष? तू तर मोठा आहे ना, तुला त्याला सांगायला पाहिजे की चला आपण दोघं अभ्यास करू.
अगं मला लर्न करायचं उद्या दुपारी करेल.
हं? याला पण क्लासची काळजी नाही, टीचर छड्या मारल का काय, काहीच नाही है ना आरुष?
उद्या दुपारी करेल ना.
आता मी पा अं, दोन मिनिटाला का हिरो नाही, मी फ्री फायर खेळायला गेला.
ते गाडी आली, रिक्षा आली.
हम्म.
मला पबजी नाही का हिरो डिलीट करून दिला.
पण असं नाही म्हणणार मी अभ्यास करतो मम्मी लगेच ही शेव खाल्ल्यानंतर.
ना जरा खा तू बी थोडं.
ते रिकामी नाही तुझ्यासारखे खायला. तू खाय आणि अभ्यास नको करू.
ते पाहिजे.
हम्म त्याचं ना आता दोघांचं नाव मी पप्पाला सांगणार आहे मस्त. आता घड्याळात वाजले इथे किती, नऊ वाजून दहा मिनटं, म्हणजे यांचा अभ्यासाचा टाइम गेलाय, आता जेवणाचा टाइम झाला आहे.
तू बोललो होते दुपारी अभ्यास कर म्हणून, अजून आता आईच्या पप्पाला.
बरं ठीक आहे, चालेल. चला गाईज, मी आता बंद करते व्हिडिओ.